अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. काल मकरसंक्रांत झाली आणि सोबत षटतिला एकादशी सुद्धा होती. त्यामुळे भरपूर भगिनींचा असेल किंवा सवाष्ण स्त्री असेल किंवा सर्वांचाच कालचा मकरसंक्रांत हा सण खूप गोडाधोडाचा आणि सोबतच खूप छान असा गेला असणार आहे अशी आशा करते. कारण की काल वौसा असेल, सुगड पूजन असेल, सोबत कोणी कोणी हळदी कुंकूचा कार्यक्रम सुद्धा काल केलेला आहे. त्यामुळे नक्कीच कालचा दिवस सगळ्यांसाठी खूप छान असा गेला असेल. आज आहे किंक्रांत, तर त्यामुळे करी दिन त्याला सुद्धा म्हटलं जातं. तर आज किंक्रांत किंवा करी दिनाच्या दिवशी काही गोष्टी वर्ज्य करायच्या असतात आणि काही गोष्टी आवर्जून करायच्या असतात. त्याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती कालचा आलेला आहे. नक्कीच जाऊन व्हिजिट करा आणि संपूर्ण माहिती व्यवस्थित तुम्ही समजून घ्या. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. आता आपण आजपर्यंत म्हणजे काल परवापर्यंत आपण भोगी असेल, मकरसंक्रांत, षटतिला, एकादशी सोबत किंक्रांत याबद्दल संपूर्ण माहिती पाहिली. पण आता आपणास म्हणजे मकरसंक्रांत काल झाली तर मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत आपणास सांगू इच्छिते की या काळामध्ये आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा काही गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या सोबत सदैव सूर्यदेवांचा आशीर्वाद तर राहीलच, पण सोबतच येणारे नवीन जे वर्ष आहे ते सर्व सुख सुविधांचं सोबतच सुख समृद्धीचं म्हणायला हरकत नाही, सुख समृद्धीचं आणि सोबत सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवून देणारं आणि आर्थिक प्रगती करून देणारं अशा प्रकारचं हे गोष्टी असणार आहेत. त्या संपूर्ण गोष्टी आपल्याला या काळामध्ये करायच्या आहेत, म्हणजेच मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत. तर या सा-, या काळामध्ये आपल्याला त्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत याबद्दल संपूर्ण माहिती, नियम, अटी सगळ्या काही सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की प्रत्येक वर्षी सर्व सवाष्ण स्त्रिया ज्या आहेत ते मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमी पर्यंत आपल्या घरामध्ये हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल, वाण लुटणी असेल, बोरन्हाण असेल, लहान मुलांचे सर्व काही गोष्टी करत असतात. तर या सर्व गोष्टी आपण रथसप्तमी पर्यंतच का करतो? कारण की रथसप्तमी हा जो दिवस आहे तो आपल्या सूर्यनारायणाचा जन्म दिवस असतो आणि या दिवसापर्यंत आपल्याला सूर्यनारायणाच्या भरभरून अशा काही सेवा असेल किंवा वा-, बोरन्हाण असेल, लहान मुलांचं हळदी कुंकूचं वाण लुटणं असेल किंवा इतर काही गोष्टी असेल, अं, म्हणतात ना स्नान दान, ज्या काही गोष्टी आहेत, सर्व काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. जसं बघायला गेलं तर पौष महिना जो असतो तो पूर्ण संपूर्ण सूर्यनारायणाच्या म्हणजे आपल्या त्यांच्या सेवेचा असतो, संपूर्ण त्यांची सेवा करण्याचा, व्रत वैकल्य करण्याचा असतो, त्यांच्या नावाने दान धर्म किंवा सूर्याला अर्घ्य देणे या सर्व गोष्टी करण्याचा असतो. पण त्यातल्या त्यात सुद्धा ज्यांना संपूर्ण पौष महिना काही करणं शक्य झालं नाही आहे त्यांनी आवर्जून काल मकरसंक्रांत मकर संक्रांतीपासून ते येणाऱ्या रथसप्तमी पर्यंत म्हणजेच पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार पर्यंत आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण अशा सेवा करायच्या आहेत सूर्यनारायण देवाच्या. मी खरंच सांगते, सूर्यनारायण देव जे हे काही साधीसुधी व्यक्ती नाही आहेत. आपल्याला आपल्या संपूर्ण देवतांपैकी ज्या देवता दिसतात त्यातली एक देवताची म्हणजे सूर्यनारायण देवता आहे, जी आपल्या डोळ्याने प्रत्यक्ष आपल्याला ती दिसू, दिसू शकते. आपण त्यांची पूजा अर्चा प्रत्यक्षपणे करू शकतो. त्यामुळे आपल्याला त्यांची नक्कीच या काळामध्ये आपल्या मकरसंक्रांती रथसप्तमीच्या काळामध्ये आपल्याला आवर्जून भरभरून सेवा, स्तोत्र, मंत्र पठण करायचे आहेत. आणि खरंच सांगते, खूप जणांच्या कुंडलीमध्ये, पत्रिकेमध्ये सूर्यग्रह जो आहे तो कमकुवत असतो, तर तो सुद्धा स्ट्रॉंग होणार आहे, बळकट होणार आहे. आणि आपणास तर माहिती आहे की सूर्यनारायणाचा आशीर्वाद जर आपल्या सोबत असेल तर आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं. भरभरून आशीर्वाद त्यांचा जर सोबत असेल तर नक्की सांगते आपली संपूर्ण बाजूने आपली प्रगती ही नक्की ठरलेली आहेच आणि होणारच, शंभर टक्के होणार. म्हणून सूर्यनारायणाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या गोष्टी आवर्जून करायलाच पाहिजे. आता आपणास माहिती असेल की बघा, आपण दत्त जयंती आली. दत्त जयंती म्हणजे काय? दत्त जन्मोत्सव. आपण त्या काळामध्ये काय करतो, दत्त जन्मोत्सवापर्यंत आपण आधीच एकवीस दिवसांच्या, अकरा दिवसांच्या, पाच दिवसांच्या, सात दिवसांच्या अशा विशिष्ट सेवा चालू करतो. कारण की त्यांना, कारण की आपणास माहिती असतं की दत्त जयंतीचा जो काही आधीचा काळ असतो, एकवीस दिवसांचा पासूनचा काळ असतो किंवा नंतरचा काही काळ असेल, तो खूप जास्त प्रभावी असतो. त्या काळामध्ये दत्त तत्व खूप जास्त प्रमाणात पृथ्वीतलावर कार्यान्वित असतं. सोबतच आपण स्वामींची पुण्यतिथी असेल, स्वामी जन्मदिवस असेल किंवा स्वामींचा जन्मदिवस असेल, त्या काळामध्ये सुद्धा आपण भरभरून सेवा, पारायण, स्तोत्र, मंत्र पठण करतो. का? कारण की आपणास माहिती असतं त्या काळामध्ये भरपूर प्रमाणात त्यांचं जे काही शक्ती असेल किंवा त्यांचं जे काही तत्व आहे ते मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असतं. त्याचप्रमाणे रथसप्तमी जो पण हा दिवस आहे तो आपल्या सूर्यनारायण देवाचा जन्मदिवस असतो. त्यामुळेच आपला त्या रथसप्तमीच्या अगोदर मकर संक्रांतीपासूनच जर आपण त्यांची सेवा जर मनोभावे श्रद्धेने जर केल्या, इतर गोष्टी जर करायच्या आहेतच आपल्याला, पण या गोष्टी आवर्जून कराव्या जेणेकरून आपल्याला भरभरून त्यांचा आपल्या सोबत आशीर्वाद राहणार आहे. कारण की मी तुम्हाला खूपदा म्हटलं आहे की आपल्याला एखाद्या देवतेला, इष्टदेवतेला किंवा गुरूंना किंवा जी कुठली तुम्ही गुरु असेल किंवा इष्टदेवतांना मानत आहात त्यांना प्रसन्न जर करायचं असेल तर कुठले पंचपक्वानाने प्रसन्न करू शकणार नाही आहात तुम्ही. कुठले त्यांना वस्त्र, अलंकार, दान, धर्म ह्या सर्व गोष्टी तुम्ही त्यांना प्रसन्न करू शकणार नाही आहात. जर तुम्हाला एखाद्या देवतेला प्रसन्न करायचंच असेल आणि भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल, सोबत तुमची जी काही सेवा असेल, जी काही तुम्ही गोष्ट त्यांच्यासाठी करत आहात ती कायम स्वरूपी त्यांच्याजवळ राहावी असं वाटत असेल तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचं नामस्मरण, स्तोत्र, मंत्र, पारायण, पाठ वाचणे ह्याच गोष्टी आहेत. आणि याच गोष्टींनी ते जास्त प्रसन्न होतात आणि हीच गोष्ट त्यांच्यासोबत ते कायम स्वरूपी ठेवत असतात. म्हणून सांगते आहे की आपल्याला प्रत्येक देवतेला जर प्रसन्न करायचं असेल तर त्यांची आराधना आपल्याला करणं खूप जास्त महत्वाचं आहे. आता रथसप्तमी तुम्हाला सांगितलं की हा जो दिवस आहे तो आपला सूर्यनारायणाचा जन्मदिवस आहे. सोबतच रथ म्हणजे सूर्यनारायण देवता जी आहे ती आपल्या श्री विष्णू विष्णूंचं स्वरूप देखील मानलं गेलेलं आहे. सोबत आता सूर्यनारायणांचा जन्म कशा प्रकारे म्हणजे कोणाच्या पोटी झाला तर महर्षी कश्यप आणि देवमाता अदिती यांच्या पोटी सूर्यनारायणाचा जन्म झालेला आहे. सोबतच आपल्याला सांगू इच्छिते की माघ शुक्ल सप्तमी, माघ शुक्ल माघ शुक्ल पक्ष सप्तमी जो हा दिवस आहे तो रथसप्तमी म्हणून हा दिवस मानला गेला आहे. आता रथसप्तमी हा म्हणजे हे रथसप्तमीचाच म्हणजे नाव का पडलं त्या दिवसाला? त्या दिवसाला इतर नाव पण पडू शकले असतात, कारण की त्याची सूर्यनारायणाचा जन्मदिवस झाला होता, मग जन्म झाला होता. मग कशा प्रकारे रथसप्तमी हे नाव त्यांना म्हणजे पडलेलं आहे त्या दिवसाला?
ते पण तुम्हाला सांगणार आहे. एक छोटीशी कथा आहे त्याच्या मागे, ते तुम्हाला सांगते. तर मंडळींनो, सूर्यदेवाला साधना करण्यासाठी उभं राहून त्यांना साधना करावी लागत होती आणि उभं राहून साधना करावी लागत असल्यामुळे त्यांना स्थिर उभं राहता येत नव्हतं, कारण की त्यांना कंटिन्यू स्थिर उभं राहून त्यांना साधना करावी लागते. आपण पण बघा, ज्यावेळेस खूप वेळ जास्त उभं राहतो त्यावेळेस आपल्याला सुद्धा बसावंसं वाटतं, आपला तोल जातो. त्यामुळे त्यांना सुद्धा तसंच व्हायला लागलं होतं सूर्यनारायणांना, की त्यांना साधना करताना उभं राहून त्यांना त्यांचा तोल सांभाळता येत नव्हता आणि हळूहळू त्यांचे पाय देखील दुखू लागले होते. आणि त्यांना त्यांची जी काही गती आहे, साधना करताना जी काही त्यांची गती होती ती सुद्धा त्यांना ती थांबवायची नव्हती. त्यांना ती गती सांभाळून त्यांना इतर त्या साधना सुद्धा त्यांना करायची होती. मग या ही साधना करत असताना त्यांना थोडाफार त्रास होत होता उभं राहण्यासाठी किंवा पाय दुखू लागले होते आणि त्यांना गती पण सांभाळायची होती. मग अशा वेळेस काय केलं सूर्यनारायणांनी, त्यांनी परमेश्वरांजवळ तक्रार केली की मला बसण्यासाठी तुम्ही काहीतरी व्यवस्था करा आणि सोबतच माझ्या साधनेची जी काही गती आहे ती गती सांभाळणारी अशी काहीतरी तुम्ही व्यवस्था करा, जेणेकरून माझी गती थांबणार नाही, गती पण सोबत माझी व्यवस्थित चालू राहील, साधना पण चालू राहील, अशी काहीतरी तुम्ही सोय करा मला. तर त्यांनी परमेश्वराजवळ ज्यावेळेस अशी तक्रार केली त्यावेळेस परमेश्वरांनी काय केलं, त्यावेळेस परमेश्वरांनी त्यांच्यासाठी काय म्हणजे त्यांच्यासाठी परमेश्वरांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी सात अश्व म्हणजेच काय घोडे, सात अश्व घोडे असलेला सोन्याचा हिरे जडित रथ त्यांना बसण्यासाठी परमेश्वराने दिला. आणि ज्या वेळेस ते त्या रथात बसले, ज्या दिवशी ते त्या रथात बसले, सात घोड्यांचे अश्व म्हणजे सात अश्वांचा जे म्हणजे अश्व म्हणजेच काय घोडा, तर सात घोड्यांचा जे काही रथ आहे सोन्याचा हिरे जडित, त्या रथामध्ये बसलेला सूर्यनारायणाचा जो काही दिवस होता, ज्या दिवशी ते त्या रथात बसले तो दिवस पण कुठला, रथसप्तमी. म्हणून त्या सूर्यनारायणाच्या जन्मदिवसाला रथसप्तमी हे नाव पडलेलं आहे. म्हणून अत्यंत महत्वपूर्ण हा दिवस आहे. आणि या दिवसापर्यंत म्हणजे मकर संक्रांतीपासून, आता कालचा दिवस तर गेला आहे आपला, तर आता आजपासून तुम्ही या सर्व ज्या गोष्टी आहेत साधनेला म्हणजे नामस्मरणाला त्याला सुरुवात करायची आहे. आता मेन कुठल्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत या काळापर्यंत म्हणजे रथसप्तमीपर्यंत ते आपण पाहूया. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छिते, आता ज्या काही मी तुम्हाला सेवा स्तोत्र मंत्र सांगणार आहे ते सर्व काही तुम्हाला नित्य सेवेच्या पोथीमध्ये भेटणार आहेत. तुम्ही सर्व त्या सेवा तिथे भेटून जाईल तुम्हाला. आणि ज्यांना नाही भेटणार आहे किंवा नित्यसेवेची पोथी नसेल त्यांच्याकडे, इथे एक नंबर पिप करते, त्या दादांकडून मागून घ्या. नित्यसेवेची पोथी आपल्या आपल्या स्वामी मार्गामध्ये खूप जास्त उपयोगी पडणारी आहे. त्यामध्ये आपल्या त्रिकाळ आरत्या असतील किंवा मंत्र स्तोत्र सणावारांची सेवा असेल किंवा इतर ज्या काही सेवा आहेत आपल्या त्या सर्व पितरांची सेवा असेल, सर्व काही त्या पोथीमध्ये दिलेलं आहे. म्हणून नक्कीच ती पोथी मागून घ्या. सोबत ज्यांच्याकडे नसेल आता सध्या तरी, तर काय करायचं आहे, तुम्ही युट्यूब वरून किंवा गुगल वरून ही सर्व सेवा मंत्र तुम्ही घेऊ शकता.
आता सर्वप्रथम तुम्हाला या सर्व सेवा मी ते पीप सुद्धा करून देईल. आता पहिली जी आहे सेवा ती म्हणजे तुम्हाला एक माळ गायत्री मंत्र रथसप्तमी पर्यंत रोज करायचा आहे. तसं बघायला गेलं तर आपल्याला स्वामींच्या नित्यसेवेमध्ये रोज आपल्याला एक माळ गायत्री मंत्र हा जप करायचाच असतो, खूप जास्त प्रभावी आहे. पण ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी आवर्जून या रथसप्तमीपर्यंत तरी एक माळ गायत्री मंत्र आवर्जून करायचा आहे. त्यानंतर श्री सूर्य मंत्र एक माळ करायची आहे तुम्हाला. श्री सूर्य गायत्री मंत्र एक माळ, एक वेळा सूर्य कवच स्तोत्रम, एक वेळा सूर्योष्टोत्तर नाम स्तोत्रम, एक वेळा श्री आदित्य हृदय स्तोत्रम, एक वेळा श्री सूर्याष्टक स्तोत्रम, एक वेळा दिव्य चक्षु स्तोत्रम. हे सर्व स्तोत्र आणि जप म्हणजे नामस्मरण आहे, मंत्र आहे, तुम्हाला या रथसप्तमीपर्यंत रोज दिवसभरामध्ये कधीही तुम्ही दिवसभरामध्ये करू शकता. आवर्जून या सेवा करायला विसरायचं नाही आहे. अत्यंत प्रभावी सेवा आहेत आणि हा काळ जो आहे तो खूप अत्यंत प्रभावी काळ मानला गेला आहे मकरसंक्रांत ते रथसप्तमी पर्यंतचा. म्हणून खरंच सांगते आहे की नक्कीच करा या सेवा. ज्यांना रोज शक्य नसेल धावपळीच्या काळामध्ये सूर्यनारायणाचं दर्शन घेणं, त्यांच्यासाठी सूर्याला अर्घ्य देणं किंवा कुठलं मंत्र स्तोत्र पठण करणं, तर नक्कीच या सेवेने खूप जास्त तुम्हाला फरक पडणार आहे आणि भरभरून आशीर्वाद देखील मिळणार आहे. येणारे नवीन वर्ष जे आहे ते भरभरून तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभरून आर्थिक प्रगती आणि सर्व क्षेत्रात तुम्हाला यश मिळवून देणार असणार आहे. त्यामुळे नक्कीच आवर्जून तुम्हाला या सर्व गोष्टी आणि या सर्व सेवा म्हणायला हरकत नाही, प्रभावी सेवा आहे सर्व, त्या नक्कीच तुम्हाला करायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत मिळाली असेल. आणि अजून एक गोष्ट, या सर्व सेवा चालू असताना घरामध्ये मांसाहार होणार नाही, मांसाहार खायचं सुद्धा नाही आहे त्या व्यक्तीने, सोबत व्यसन मद्यपान या गोष्टी करायच्या नाही आहेत. मासिक धर्म जर या काळामध्ये असेल तर तुम्हाला सेवा करता येणार नाही. आणि हो, तर सुरुवातीच्या आता तुमचा समजा आजपासून समजा तुमचे मासिक धर्म असेल, पाच दिवस गेले, चार दिवस गेले, त्याच्यानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता रथसप्तमीपर्यंत. पण रथसप्तमीपर्यंत जेवढे दिवस शक्य होतील तेवढे दिवस तरी नक्की आवर्जून करा. आणि ज्यांना कुठलाच काही प्रॉब्लेम नाही आहे आजपासून ते रथसप्तमीपर्यंत, तर नक्कीच त्यांनी रोज ह्या सेवा करायला हरकत नाही आहे. आणि या सेवा चालू असताना किंवा कुठलीही सेवा साधना चालू असताना घरामध्ये परान्न वर्ज्य करा, कोणाच्याही घरचं अन्न खाऊ नका, परान्न वर्ज्य करा कडकडीत. कारण की तुम्ही कुठलीही छोटी मोठी जी काही साधना करत आहात रोज मनोभावे श्रद्धेने, ती तुम्हाला फळाला येणार नाही, त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार नाही आहे. म्हणून सांगते आहे की परान्न, मांसाहार, मद्यपान आणि मासिक पाळी किंवा असेल, विटाळ असेल, सुतक असेल तर तुम्हाला या सेवा करता येणार नाही. आणि जर फिटलं समजा आता सुरुवातीच्या दोन चार दिवस जर गेले त्या सुतक मासिक विटाळ सॉरी मासिक धर्म किंवा विटाळामध्ये, तर तुम्ही नंतर सुद्धा त्या सेवा सर्व काही घर शुचिर्भूत स्वच्छ करून तुम्ही त्या सेवेला सुरुवात करू शकता. एक दिवस होईल, दोन दिवस होईल, तीन दिवस होईल, जेवढे दिवस तुम्हाला भेटेल रथसप्तमीपर्यंत सेवा करण्यासाठी तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.